श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत लक्ष्मी मातेला कसं आणि कोणत्या प्रकारे पूजन साधना केल्याने घरात लक्ष्मी स्थिर राहते आणि धनप्रवाह वाढतो याची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. लक्ष्मी मातेला काय साकडं, शृंगार, उपाय करावे जेणेकरून लक्ष्मी स्थिर राहील. तर पहिला आहे शुक्रवारचा विशेष शृंगार. शुक्रवार हा लक्ष्मी मातेचा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. शुक्रवारी संकट म्हणजे शृंगार करायचा म्हणजे मातीची किंवा मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्या. हळद, कुंकू, लाल चुनरी, लाल फुलं, गुलाब किंवा मग कमळ अर्पण करा. दूध, साखर, तूप मिसळून नैवेद्य द्या. श्रीफळ म्हणजे नारळ आणि पानफुलं अर्पण करा. आठवड्यातून एकदा 11 दिवे तुपाचे लावा. शक्य असल्यास कोरड्या मेव्याचा नैवेद्य द्या, तो स्थिर लक्ष्मी मानला जातो. दुसरा आहे लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी घरातील उपाय. पहिला आहे घरात साफसफाई आणि स्वच्छता. मुख्यद्वार आणि ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व सदैव स्वच्छ ठेवा. मुख्यद्वारावर षोडशिंगी तोरण, मोरपिसाचं तोरण लावा. धन अडथळे यामुळे कमी होतात असा विश्वास आहे. दुसरा आहे घरात तुळस ठेवणे. तुळस लक्ष्मी प्रिय मानली जाते. तुळशीला दररोज दीप लावा, परिक्रमा घाला. त्यानंतर तिसरं म्हणजे श्रीसुक्त किंवा लक्ष्मी मंत्र जप. दररोज किंवा शुक्रवार पौर्णिमेला ओम श्री महालक्ष्मी नमः हा 108 वेळा मंत्र म्हणा किंवा शुक्रवारी श्रीसुक्त पठण करा. हे घरात सुख, शांती आणि आर्थिक स्थिरता वाढवते अशी श्रद्धा आहे. तिसरा आहे स्थिर लक्ष्मी मिळवण्यासाठी विशेष सकट म्हणजे साकडं उपाय. गोमातेचे तूप दीप म्हणजे संध्याकाळी गोघुरगाचा दिवा पूर्व दिशेला लावा. हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि नोकरी धंद्यात वाढ मानला जातो. तिसरा आहे कमळगठ्ठ्याची माळ, लक्ष्मी म्हणजे लक्ष्मी माळ. शुक्रवारच्या दिवशी कमळगठ्ठ्याची माळ लक्ष्मी मातेच्या समोर ठेवा. त्या माळेने ओम श्री महालक्ष्मी नमः हा जप करा. यामुळे धनसंचय वाढतो, पैशाची उधळपट्टी कमी होते असं मानलं जातं. त्यानंतर कुबेर लक्ष्मीपूजन. दिवाळी अमावस्या, पूनम किंवा शुक्रवार कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र समोर ठेवा, दीप लावा, धनप्रवाह खुला राहतो अशी श्रद्धा आहे.
घरात पैसा टिकवण्यासाठी विशेष म्हणजे अव्यवस्था टाळा. अवरोधित ऊर्जा, खर्च वाढतो यामुळे. दुसरं आहे पाकिट कपाटात चलन नीट ठेवा, म्हणजे आर्थिक स्थिरतेचं हे प्रतीक आहे. पाण्याची गळती नको, म्हणजे फेंगशुई वास्तू मतानुसार धन गळती नको. पश्चिम दक्षिण कोपरा मजबूत ठेवा, म्हणजे घरातील धनस्थान मानले जाते. त्यानंतर दिवाळी, कोजागिरी शुक्रवार किंवा म्हणजे स्थिर लक्ष्मीचे विशेष उपाय. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे रात्री दुधाचा प्रसाद बनवून लक्ष्मीपूजन करतात. लक्ष्मी प्राप्ती व संपन्नतेचे योग वाढतात. दिवाळी अमावस्या म्हणजे महालक्ष्मी पूजन सर्वात प्रभावी मानले जाते. घराच्या कोपऱ्यात अक्षता, हळद कुंकू, तांदळाचे धनचिन्ह करा. लक्ष्मी स्थिर राहते असं मानलं जातं. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत घरात पैसा टिकून राहण्यासाठी परंपरेनुसार वास्तू, फिंगशुईच्या तत्वानुसार आणि व्यावहारिक जीवनात अनेक गोष्टींची काळजी घेतली जाते. आता आपण पाहणार आहोत धार्मिक, वास्तू, व्यावहारिक असे तीनही प्रकारातील उपाय, तेही साध्या भाषेत. घरात पैसा टिकवण्यासाठी पहिला धार्मिक उपाय म्हणजे दररोज लक्ष्मी मंत्र जपा, म्हणजे ओम श्री महालक्ष्मी नमः हा 21 किंवा 108 वेळा जप करा. शुक्रवार किंवा पौर्णिमेला श्रीसुक्त पठण करा, ते अगदी उत्तम असतं. दुसरं, मुख्यद्वार स्वच्छ व सजवलेला ठेवा. मुख्यद्वारावर तोरण, मोरपीस किंवा आंब्याची पानं लावा. दिवा लावा, याने धनप्रवाह, सकारात्मकता येते. तिसरं, तुळशीला दीप लावा. तुळस घरातील धन, आरोग्य आणि शांतता टिकवते अशी मान्यता आहे. चौथं, कमळ किंवा गुलाबाची फुले लक्ष्मी मातेपुढे ठेवा. कमळ हे स्थिर लक्ष्मीचं प्रतीक आहे. शुक्रवारला लाल कपडा, फुले आणि नैवेद्य द्या. घरात पैसा टिकवण्यासाठी वास्तू ऊर्जाशास्त्रानुसार उपाय म्हणजे पहिला आहे घरातील अव्यवस्था काढा. नको असलेल्या वस्तू, तुटलेली भांडी, तुटलेली घड्याळे काढून टाका. अव्यवस्था म्हणजे धनप्रवाहात अडथळे. दुसरं, घरातील पाण्याची गळती थांबवा. नळ, सिंक, टाकी कुठेही गळती असेल तर ती लगेच दुरुस्त करा. पाण्याची गळती म्हणजे पैशाची गळती असं मानलं जातं. तिसरं, ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व कोपरा स्वच्छ आणि हलका ठेवा. इथे मंद दिवा किंवा क्रिस्टल ठेवा. हा कोपरा समृद्धीचा ऊर्जा प्रवाह जिवंत ठेवतो. चौथं, दक्षिण पश्चिम कोपरा मजबूत करा. हे घरातील धनस्थान मानलं जातं. येथे कपाट, लॉकर, महत्त्वाची कागदपत्रे ठेवा. घराच्या गच्ची, बाल्कनीत कचरा किंवा तुटका फर्निचर ठेवू नका. यामुळे ऊर्जा थांबते आणि आर्थिक अडथळे निर्माण होतात.
आता आपण पाहणार आहोत घरात पैसा टिकवण्यासाठी व्यावहारिक उपाय. बचत खात्यासाठी ॲटोमॅटिक म्हणजे ॲटो डिपॉझिट. महिन्याच्या सुरुवातीला ठराविक रक्कम आपोआप बचतीत जाईल असे सेट करा. उत्पन्नाच्या 10 ते 70% मध्ये खर्च नियंत्रित करा. 30 ते 40% रक्कम बचत करा आणि गुंतवणूक करा. नकळत होणारा खर्च कमी करा, म्हणजे ऑनलाईन खरेदीची नोटिफिकेशन बंद करा. घरात नो स्पेंड डे म्हणजे आठवड्यात एक दिवस अनावश्यक खर्च न करण्याचा ठेवा. पैशाचे व्यवस्थापन वहीत लिहून ठेवा, म्हणजे महिन्याचे येणे जाणे लिहिणे, अनावश्यक खर्च कमी होतो. घरातील लॉकर, पाकिट व्यवस्थित ठेवा. नोटा नीट घडी करून ठेवा. लॉकरमध्ये तांदूळ, हळद, चांदीची नाणे धनस्थैर्याचं प्रतीक मानलं जातं. लहान पण प्रभावी उपाय म्हणजे मुख्य द्वारावर उजव्या बाजूला तुपाचा दिवा लावा. शयनकक्षात तुटलेली वस्तू, कोळीच्या जाळ्या ठेवू नका. फ्रीज, कपाट, किचन नेहमी स्वच्छ व व्यवस्थित ठेवा. पाकिटात कधीही रिकामेपणा ठेवू नका. नेहमी एक चांदीचा किंवा धातूची नाणे ठेवा. घरात पैसा टिकवण्यासाठी तीन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या आहेत. त्या म्हणजे पहिलं आहे स्वच्छता आणि सुव्यवस्था, दुसरं आहे शिस्तबद्ध आर्थिक व्यवस्थापन आणि तिसरं आहे सकारात्मक ऊर्जा, म्हणजे दीप, मंत्र, ईशान्य कोपरा स्वच्छ ठेवणं. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.